पाटील हरले, दळवी चिखलात लोळले. शेकापच्या जयंत पाटलांच्या पराभवानंतर जल्लोष. शिवसेना आमदार महेंद्र दळवींकडून आनंद व्यक्त. अपप्रचार करणारे देशाचे शत्रू, पंतप्रधान मोदींनी विरोधकांना सुनावलं. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आणणार, मुख्यमंत्री शिंदे यांना विश्वास. मुंबईवर मोदींचे अनंत उपकार, विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. विधानसभेत उमेदवार पाडणारच, जरांगेंचा सरकारला इशारा. मविआमुळे आरक्षणाचा निर्णय घेण्यास विलंब, मराठा आरक्षणाबाबत मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढल्यास मुंबईत आंदोलन, हाकेंच्या इशाऱ्यामुळे सरकार पेचात. अनंत राधिका लग्नबंधनात अडकले, लग्न सोहळ्याला दिग्गजांची हजेरी.